ओम साईराम. आत्ता आपण पाहतात तो श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील साई दरबार. नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे, अश्विन महिन्याचा पहिला दिवस आणि सुंदरपैकी आपल्याला दर्शन होत आहे ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील साई दरबारमधील साईबाबांच्या मूर्तीचं. श्यामा परिवार आणि शुक्ल परिवार आणि अर्थातच आपणा सर्व साई भक्तांच्या सहकार्याने या ठिकाणी ही सुंदर अशी मूर्ती बाबांची, विलोभनीय, आपल्याला मोहून टाकणारी अशी ही मूर्ती या ठिकाणी आपण बसवलेली आहे. आणि त्यामुळे श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे बाबांचं स्थान 12 ज्योतिर्लिंगापैकी असलेल्या ठिकाणी आपण या ठिकाणी केलेलं आहे. आशीर्वाद म्हणून श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य सद्गुरू भगवान श्रीधर स्वामी यांच्या शिष्य परिवारांनी सुद्धा आपल्याला या ठिकाणी ही सुंदरपैकी प्रतिमा दिलेली आहे. पादुका आहेत. रोजच्या रोज या ठिकाणी बाबांना अभिषेक, स्नान केलं जातं. तसेच याच साई दरबारमध्ये आपण वैयक्तिकरित्या कालसर्प दोष शांती, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे धार्मिक विधी आपण या ठिकाणी करत असतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. नवमी, दशमी, एकादशी या दिवशी बाबांचा कार्यक्रम होणार आहे. विजयादशमीच्याही आपणास हार्दिक शुभेच्छा. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय.